पेण तालुक्यातल्या वरवणे आदिवासी आश्रमशाळेमध्ये खुशबू ठाकरे ह्या आदिवासी विद्यार्थिनीचा कुष्ठरोगावरील उपचारादरम्यान मृत्यूला 6 महिने उलटले, पण गुन्हे नोंद करण्यास विलंब होत असल्यानं खुशबू ठाकरे मृत्यू प्रकरणात आरोग्य विभाग जाणीवपूर्वक हे प्रकरण डांबण्याचा प्रयत्न करत आहे, असा आरोप खुशबूचे वडील नामदेव ठाकरे यांच्यासह सामाजिक कार्यकर्त्यांनी केलाय. दरम्यान खुशबू ठाकरे प्रकरणाची चौकशी करणाऱ्या समितीचा अहवाल 27 फेब्रुवारी 2025ला परस्पर राज्य शासनाला दिला जातो. मग हाच अहवाल पोलिसांना का दिला जात नाही, असा प्रश्न विचारत आरोग्य विभागानं नेमलेल्या चौकशी समितीचा अहवाल आणि खुशबू ठाकरेचा केमिकल अनालिसिस रिपोर्ट पोलिसांना देऊन सार्वजनिक करण्यात यावा आणि पोलिसांनी खुशबूच्या पालकांना आणि सामाजिक संघटनांच्या तक्रारी निवेदनाच्या आधारावरती दोषींवरती गुन्हे दाखल करावे. तसंच खुशबू ठाकरे मृत्यू प्रकरण चौकशी समितीनं आरोग्य अधिकारी डॉक्टर श्रीमती विखे यांचा कोणताही जबाब चौकशीत ग्राह्य धरू नये आणि खुशबू प्रकरणामध्ये चालढकल करणाऱ्या विद्यमान जिल्हा आरोग्य अधिकारी यांना सदर पदावरनं तात्काळ कार्यमुक्त करावं आणि त्यांच्यावरही ह्या प्रकरणात हलगर्जीपणा केला म्हणून त्यांच्यावरही गुन्हा दाखल करावा. खुशबू ठाकरे हिच्या पालकांना 10 लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचा आरोग्याविषयी धोरणात्मक निर्णय घेण्यात यावा. या मागण्यांसाठी मागच्या 6 महिने सातत्यानं पाठपुरावा करणारी ग्रामसंवर्धन सामाजिक संस्था, खुशबूचे कुटुंबीय आणि इतर सामाजिक संस्थांच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांच्या नेतृत्वात बुधवारी म्हणजे 16 जुलैला पेण तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं होतं. यावेळी तहसीलदार तानाजी शेजाळ आणि पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन या पुढील पाठपुरावा तहसील कार्यालयामार्फत केला जाईल असं सांगत याबाबत तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत खुशबू ठाकरे मृत्यू प्रकरणाचा चौकशी अहवाल, केमिकल अनालिसिस रिपोर्ट उपलब्ध करण्याबाबत प्रयत्न केले जातील असं सांगत जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं पत्र आणि आंदोलन मागे घेण्याबाबतचं पत्र देत आंदोलन मागे घेण्याच्या विनंतीवरनं 15 ऑगस्टपर्यंत हे ठिय्या आंदोलन तात्पुरतं स्थगित करत आहोत. पण 15 ऑगस्टपर्यंत मागण्या पूर्ण झाल्या नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी दिलाय. यावेळी खुशबू ठाकूरचे वडील नामदेव ठाकरे, आई शेवंती ठाकरे, आजोबा राघ्या ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, राजेश रसाळ, महेश पाटील, ग्रामसंवर्धन समिती सदस्य नरेश कडू, महादेव शीद, अशोक शीद, लक्ष्मण मेंगाळ, नरेश ठाकरे, गणेश ठाकरे, जानू वाघमारे, चंद्रकांत खाकर, नरेश कडू, नामदेव केवारी, हरी शीद, सोपान निवळकर, मंगल तांडे यांच्यासह आदिवासी बांधव उपस्थित होते.
संघर्ष हमारा नारा है. संघर्ष हमारा नारा है.
खुशबूला न्याय खुशबूला न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.